गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंद असणाऱ्या कामगारांना गृहोपयोगी साहित्य संचाचे वाटप क्रेडाई पंढरपूरच्या माध्यमातून पंढरपूर येथील पद्मनाथ पॅलेस येथे करण्यात आला. भांड्यांच्या वस्तूचे वाटप माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिचारक यांनी मार्गदर्शन करताना कामगारांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड सोलापूर, दुकान निरीक्षक श्रेणी 2 नोंदणी अधिकारी अजिंक्य पवार, अमित शिरगावकर अध्यक्ष क्रेडाई पंढरपूर, आशिष शहा उपाध्यक्ष क्रेडाई पंढरपूर, मिलिंद देशपांडे सेक्रेटरी, जनसंपर्क अधिकारी विवेक परदेशी, खजिनदार संतोष कचरे, सहसचिव शशिकांत सुतार, माजी अध्यक्ष अप्पा राऊत, राजेंद्र जाधव, मुकुंद कर्वे तसेच क्रेडाईचे सर्व पदाधिकारी व सभासद, बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कामगारांसाठी आयोजित आरोग्य तपासणी शिबिरात विविध 33 प्रकारच्या रक्त तपासणी करण्यात आल्या. 1 मे रोजी 600 कामगारांचे फॉर्म भरून घेतले होते. लेबर रजिस्ट्रेशनसाठी त्यापैकी 512 कामगारांचे फॉर्म मंजूर झाले असून त्यांना सर्टिफिकेट देण्यात आले.
क्रेडाईच्या महिला विभागाच्या सर्व भगिनी, सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, उपस्थित कामगार बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्र, आत्ताच आपल्याला या ठिकाणी गायकवाड साहेबांनी सांगितलं, Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई हा जो कामगार विभागाचा एक भाग आहे, त्यांच्या वतीनं कामगारांसाठी अनेक योजना या ठिकाणी दिल्या जातात. ज्याला डायरेक्ट बेनिफिट म्हणतो, DBT. या DBTच्या माध्यमातून जवळजवळ 15 एक योजना या ठिकाणी कामगारांसाठी आहे.
कामगारांच्या आरोग्यासंबंधामध्ये जवळजवळ 7 एक योजना आहेत. कामगारांच्या पाल्यांसाठी, त्यांच्या शिक्षणाकरता, त्यांच्या आरोग्यासाठी, कामगारांना स्वतःचं घर असावं ह्यासाठी अशा अनेक योजना या शासनाच्या माध्यमातून राबवल्या जातात. त्याचं एक पुस्तकच तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. खरं म्हणजे आपण प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. ते घर बांधत असताना किती लोक त्या ठिकाणी राबत असतात याची त्या घर बांधणाऱ्या माणसाला कल्पना नसते. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या विचारात सांगितलं की ही पृथ्वी नागाच्या डोक्यावरती नाही आहे, तर कष्ट करणाऱ्या कामगारांच्या हातावरती ही पृथ्वी कोरली गेलेली आहे. हा एक त्याचा भाग म्हणून जरी सोडला आपण, तो बाजूला ठेवला, पण खरं वास्तव तेच आहे. मग कुठं कामगार नाही, कारखान्यामध्ये गेलं तरी शेवटी हातात पाना घेऊन किंवा शेवटचं काम करणारा कामगारच. बांधकाम उद्योग असू द्या तिथे कामगारच, कृषी उद्योग असू द्या तिथे कामगारच. असा एकही उद्योग नाही की ज्या ठिकाणी कामगाराशिवाय तो उद्योग चालतो. किंबहुना तुमच्या माझ्या घरात सुद्धा अगदी भांडी घासणी, धुण्या भांड्यापासून सफाई पोछा करण्यापर्यंत तो सुद्धा एक असंघटित कामगारच आहे. सुदैवानं तुम्ही आज संघटित आहात काही प्रमाणामध्ये ह्याच्यामुळे, पण तरी तुमचा आवाज शेवटपर्यंत जात नाही. एखादी कामगार युनियन असेल एखाद्या कारखान्यामध्ये तर त्यांनी आवाज दिला तर तो कारखाना एका तासात ते बंद पाडू शकतो. पण तुमच्यासारखे जे असंघटित कामगार आहेत, संख्या प्रचंड आहे, पण त्याचा मात्र कुठे विचार केला जात नाही. म्हणून हे महामंडळ 2007 साली पहिल्यांदा सुरू झालं. आपल्या बांधकामाच्या ह्याच्यामधून एक प्रकारचा सेस या महामंडळाला दिला जायचा, काही वर्गणी शासन टाकायचं आणि उद्देश तो होता की या कामगारांसाठी काम करताना त्याची सेफ्टी ही महत्त्वाची आहे.
त्याचं आरोग्य महत्त्वाचं आहे, त्याचं कौटुंबिक स्वास्थ्य महत्त्वाचं आहे. दुसऱ्याकरता घर बांधणाऱ्या मजुराला स्वतःचं घर नाही आहे, ते घर त्याला महत्त्वाचं आहे. ते कष्ट करतात, मुलांना शिकवतात, पण ते कायम आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे. त्यांच्या मुलांनी सुद्धा पुढं कामगारच व्हायचं का? एखाद्यामध्ये जर स्किल असेल तर त्याने डॉक्टर का व्हायचं नाही, इंजिनियर का व्हायचं नाही, प्राध्यापक का व्हायचं नाही, व्यावसायिक का व्हायचं नाही? मग या सगळ्याचा विचार करून या महामंडळाच्या माध्यमातून अनेक योजना आहेत. अगदी कामगारानं लग्न करायचं ठरवलं तर त्याच्या पहिल्या लग्नासाठी सुद्धा कामगार मंडळ सहाय्य करत, पहिल्या, दुसऱ्या नाही. त्याची जर पत्नी डिलिव्हरी असेल तर डिलिव्हरीचा खर्च सरकार करत. त्याला घरून रोज चांगलं जेवण घेऊन जाता यावं म्हणून मग डबा असेल, पाण्याची बाटली असेल, ते सगळं सरकार देतं. सिमेंटमध्ये काम करणाऱ्या कामगाराच्या हाताला सिमेंटमध्ये काम करून जखमा होतात, त्याच्याकरता ग्लोव्ज असतील, पायातले बूट असतील, हेल्मेट असेल, सेफ्टी बेल्ट असतील, हे सगळं सरकार त्यांच्या योजनांमधून देत आहे. पण दुर्दैवानं ह्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोचत नाही. आज जवळजवळ सोलापूर जिल्ह्यामध्ये 1 लाखापेक्षा अधिक कामगारांची नोंदणी झाली आहे. पण योजना आहे, सरकारची योजना आहे, असंघटित कामगाराकरता आहे. पण ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं बांधकाम कामगारांचा सहभाग वाढावा याच्याकरता क्रेडाईने आज हा उपक्रम सुरू केलेला आहे. आरोग्य तपासणी पण त्यांच्या मंडळामार्फत केली जाते. मित्रमंडळ आहे की दर 3 महिन्यातनं असा एखादा कॅम्प कामगारांचा जर घेतला तरी सुद्धा ते काही चुकीचं होईल अशी परिस्थिती नाही. कारण त्यांना आज जवळजवळ मी चौकशी केली की 33 आजारावरती किंवा 33 प्रकारच्या तपासण्या या आरोग्य शिबिरामध्ये केल्या जाणार. रक्त लघवी तपासायचं म्हणलं, एखाद्या गरीबाला जर त्या लॅबमध्ये जायचं म्हणलं, किती खर्च आहे मुकुंदराव? हा, 3-4 हजार रुपये खर्च आहे. नाही, त्याचं 8 दिवसाची कमाई त्याच्यावर जाते. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या काही सरकारच्या योजना आहेत त्या खऱ्या लाभार्थीपर्यंत नेण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. त्याच्यामध्ये आज क्रेडाई सहभागी झालेली आहे. त्याबद्दल मी Maharashtra शासनाच्या वतीनं, कामगार विभागाच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला उपक्रम आहे. ही जी चळवळ आहे, ही चळवळ पुढं कायम चालू राहावी एवढीच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल क्रेडाईचा आभार व्यक्त करतो. गायकवाड साहेबांनाही धन्यवाद देतो, कारण निवडणुकीचा मोसम असल्यामुळं तुमच्यावर प्रेशर खूप आहे. प्रत्येक आमदार तुम्हाला फोन करतो, माझ्या मतदारसंघात जास्तीत जास्त सेट द्या. त्यामुळं सप्लाय आणि डिमांड मिसमॅच झालं. पण तरीसुद्धा तुम्ही आज तातडीनं 50 सेट या ठिकाणी उपलब्ध करून दिले, पण संख्या जवळजवळ 500-600. ते पण सेट पुढच्या नजीकच्या कालावधीमध्ये जर उपलब्ध करून दिले नाहीतर 50 द्यायचा, 50 खुश व्हायचे आणि 400 मतं आणून जायचे. तेव्हा सगळ्यांना जर दिले तर त्यांचंही समाधान होईल. मतासाठी म्हणून गमतीनं म्हणलं मी, त्याचा गैरसमज वेगळा होतो आणि मग शिरगावकरांनी आपल्याच लोकाला दिलं होय मुकुंदराव, असं पुन्हा आरोप होणार. त्यामुळं सगळ्याला सर्वे जन सुखिनः संतु सर्वे संतु निरामया याप्रमाणे आपण सगळ्यांनी हे जे शिवजन्मोत्सव उचललेलं आहे त्याच्यामध्ये शासन, क्रीडाईसारख्या संस्था, आमच्यासारखे राजकारण समाजकारणातले लोक, या सगळ्यांचं म्हणजे खरं म्हणजे सहभाग गरजेचा आहे तो, आणि या निमित्तानं होतो याचा आनंद आहे. पुन्हा एकदा क्रेडाईला आणि कामगार विभागाला धन्यवाद देऊन मी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
नमस्कार, मी अमित शिरगावकर, प्रेसिडेंट क्रेडाई पंढरपूर व आमचे सर्व टीम क्रेडाई पंढरपूर. 4 ऑक्टोबर आज शुक्रवार दिनी आपण कामगारांचं शिबिर आयोजित केलेलं आहे. भांडी वाटप व सर्टिफिकेट वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 1 मे 2024 रोजी आम्ही सर्व कामगारांचे हेल्थ चेकअप व नोंदणी प्रक्रिया पूर्ण केलेली होती. त्यात जवळपास आमच्या 600 कामगारांनी भाग घेतलेला होता व त्यापैकी आज अखेरपर्यंत सहाय्यक कामगार आयुक्त मुंबई सोलापूर यांच्याकडून आपले जवळपास 500 अर्ज मंजूर झालेले आहेत व त्यांची नोंदणी सर्टिफिकेट आपल्याकडे आलेले आहेत व 56 संच आपल्याकडे भांडी वाटपाचे आलेले आहेत व 2 दिवसात बाकीचे संच पण ते आपल्याला प्रोव्हाइड करतायत. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. कामगारांच्या ह्या जे नोंदणी केल्यामुळं कामगारांना काय त्यांचा योजनांचा लाभ होतो ह्यात आपण आत्ता या कार्यक्रमामध्ये प्रशांत मालक व सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांनी कामगारांना सांगितलेलं आहे. यात अनेक सुखसोयी त्यांना उपलब्ध होणार आहेत. ह्या कार्यक्रमामध्ये जवळपास आत्ता आपल्याकडं 500-550 लोकांचे आलेले आहेत व त्यांचं हेल्थ चेकअप पण आत्ता करण्यात येणार आहे, होत आहे. यामध्ये जवळपास 33 तपासण्या होऊन त्यात काय जर आजार असेल तर त्यावर काय उपाययोजना केल्या जातील किंवा त्यांच्याकडनं फ्री मेडिकल गोळ्या किंवा औषधं पण त्याच्यात प्रोव्हाइड केलेली जाणार आहेत. या कामगारांसाठी ज्या उपाययोजना आहेत किंवा सरकारतर्फे ज्या उपाययोजना केल्या जातात त्याची आज माहिती आपल्याला सर्वांना मिळालेली आहे. त्याबद्दल मी सर्व कामगारांचे व आमच्या क्रेडाई सर्व सभासदांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. क्रेडाई पंढरपूर आयोजित कामगार नोंदणी प्रमाणपत्र वाटप व साहित्य संच वाटपाचा आज कार्यक्रम संपन्न झाला. माननीय अध्यक्ष अमितजींनी सांगितल्याप्रमाणे विविध सरकारी योजनांचा लाभ बांधकामांपर्यंत पोहोचत नव्हता, कारण त्यांची नोंदणी अधिकृत नोंदणी नव्हती. आज क्रेडाई पंढरपूरच्या माध्यमातून या बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे. त्या नोंदणी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आलेले आहे व भविष्यात त्यांच्या परिवारासाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी व जीवन विमा या विविध योजना सरकारच्या त्यांच्यापर्यंत निश्चित पोहोचतील. यासाठी सहाय्य केलेले कामगार सहाय्यक आयुक्त, मार्गदर्शन करणारे मान्य प्रशांतजी परिचारक व क्रेडाईचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य यांचे अनमोल सहकार्य लाभले. त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी मिलिंद देशपांडे, क्रेडाई सचिव बोलत आहे. आताच आपल्याला आमच्या अध्यक्षजी आणि उपाध्यक्षजींनी या कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे. भविष्यामध्ये आम्ही असेच कार्यक्रम राबवू. ज्या योजना सरकारच्या आहेत त्या योजना क्रेडाई पंढरपूरतर्फे किंवा क्रेडाई Maharashtra आयोजित करत असलेल्या कोणत्याही गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करून त्या संबंध योजना आम्ही कामगारांच्यापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवायची व्यवस्था करू आणि क्रेडाई टीम आमची पूर्ण सहकार्य सरकारला सहकार्य देत राहील. धन्यवाद.
क्रेडाई वुमन्स विंग पंढरपूर आणि क्रेडाई युथ विंग पंढरपूर यांच्यातर्फे आज खूप चांगला उपक्रम कामगारांसाठी राबवला गेला. असंख्य कामगारांना आज किट वाटप झाले. असेच आपण वेळोवेळी उपक्रम घेऊन कामगारांच्या कल्याणासाठी निश्चितच काहीतरी करणार आहोत.